आज करत आहे Saee fireless cooking. Fireless cooking म्हणजे ज्याच्यात आगीचा वापर केला जाणार नाही.
fireless cooking निमित्त जॅम सँडविच बनवत आहे. तर सर्वप्रथम ब्रेड घ्यायचा आहे एक, त्याच्या चारही बाजू आपण कट करून घेणार आहोत, कारण की त्या कडक आहेत. घेणार आहोत. असे चारही कडा कट केल्यावर ब्रेड साईडला ठेवून दुसरा ब्रेड घ्यायचा आहे. असे एकूण आपण नऊ ब्रेड कट करणार आहोत. आता दुसऱ्या ब्रेडचेही तसेच चारही किनार कट करून घेऊया. कधी कधी माझी आई नाश्त्याला मला अशी जॅम सँडविच बनवून द्यायची. आज आमच्या शाळेत fireless cooking आयोजित करण्यात आलं, त्यामुळे मला हे करायची संधी भेटली आणि मला खूप आनंद होत आहे की मी आज जॅम सँडविच बनवते. आता आपले ब्रेड कट करून झाले. आता मी एकाला तुम्हाला जॅम लावून दाखवते. हा आहे आपला जॅम. जॅम हां, आता हा आपण ब्रेडवर लावूया. पूर्ण ब्रेडवर नीट स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवायचं आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त जॅम लावू शकताय, कमी आवडत असेल तर थोडा लावू शकताय. जॅम हा सर्वांनाच आवडतो, मला देखील खूप आवडतो. आता आपण हा स्प्रेड करूया मस्तपैकी पूर्ण पाववरून ब्रेडवरती. सॉरी, तुम्ही पण करून बघा जॅम सँडविच, तुम्हाला पण आवडतो काय, आणि केल्यावर खाऊन नक्की कळवा कसा झाला आहे, का तुम्ही याआधी खाल्लेला आहे जॅम सँडविच तेही पण कळवा. आणि हो, मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं पूर्ण ब्रेडवर लावल्यावर त्याच्यावर आपण दुसरा ब्रेड ठेवूया. असं पूर्ण लावायचे आणि त्याच्यावर दुसरा ब्रेड ठेवून दाबायचे, प्रेस करायचे. असे आपण सगळे करून घेणार आहोत. आता आपण यांना कट करून घेऊया. हळूहळू हाताचा दाब देऊन नीट स्मूथली. तसे ते ब्रेड आहेत पटकन कट होतात, पण मी लहान आहे ना. हां, असं आपण चेक करूया एकदा कट झालं आहे का नाही, परत एकदा चाकू फिरून. आणि हे आपले ब्रेड, हे आहेत आपले ब्रेड सँडविच, जाम सँडविच. तुम्ही पण करून पहा आणि खावा.
तिने आज केले आहेत हे जाम सँडविच. कसे वाटले तुम्हाला जाम सँडविच? कमेंटमध्ये कळवा. सईने जाम सँडविच मस्त केलेले आहेत, फुलांची डिझाईन स्माइली करून. तसे हे मला खूप आवडतात, पण आज करायचीही वेळ आली आणि मी ते केले. खूप मस्त झाले, सगळ्यांना खूप आवडले. तर मी सगळ्यांना वाटले आणि उरलेली आता मी खाते. आणि माझ्या इतर मित्रांनीही सरबत, भेळ, केळ्याचे शिकरण असे अनेक पदार्थ बनवून आणलेले. खूप मज्जा.